मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं काढलेले जी आर करता मागास प्रवर्गाच्या असलेल्या व्यक्तींना हरकत मागवल्या आहेत, परंतु ओबीसी आणि इतर समाज बांधवांना हरकती नोंदवण्यासाठी एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात यावा, यासाठी ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने काढलेल्या जी आरसाठी मागास प्रवर्गाच्या व्यक्तींनी हरकत मागवली आहे, परंतु ओबीसी आणि इतर समाज बांधवांना हरकत नोंदविण्यासाठी एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात यावा, यासाठी ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी समता परिषदेचे अधिकारी यांनी सांगितले की मराठा आरक्षणासंदर्भात होणारा सर्वे हा बोगस पद्धतीने होत असून त्यावर सत्यता पडताळूनच सर्वे करण्याचे निवेदन दिल्याचे सांगितले आहे.
अखिल भारतीय समता परिषदेचा पदाधिकारी म्हणून आणि सकल ओबीसी समाजाच्या वतीनं जे काही MAHARASHTRA मध्ये पाटील पाठीमागील सात आठ महिन्यापासून जे काही चाललेलं षडयंत्र आहे, या षडयंत्राच्या विरोधामध्ये जो शासनाने मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सव्वीस जानेवारीला जो जी आर काढला, त्या जी आरच्या विरोधामध्ये हरकती नोंदवण्यासाठी तहसीलदार साहेबांनी कक्ष ओपन करावा आणि तो कक्ष चोवीस तास सुरू ठेवावा. सोळा तारखेपर्यंत आक्षेप नोंदवण्यासाठी MAHARASHTRA शासनाने मुभा दिलेली आहे, मुदत दिलेली आहे, तोपर्यंत तो कक्ष ओपन ठेवावा ही विनंती करण्यासाठी आणि ज्या काही आपल्या सर्वे चालू आहे, त्या बोगस सर्वे चालू आहे, त्या सर्वेच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तो सर्वे ताबडतोब थांबवण्यात यावा, सत्यता पडताळून बघावी आणि मग सर्वे करावा अशी विनंती आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना केलेली आहे.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.